सातारा जिल्ह्यातील येरळवाडी मध्यम प्रकल्पातील पाणी पिण्यासाठी राखीव ठेवून उर्वरित पाणी शेतीसाठी सोडलं जाईल, असं आश्वासन कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिलंय. सातारा जिल्ह्यातील येरळवाडी मध्यम प्रकल्पातील पाणी पिण्यासाठी राखीव ठेवून उर्वरित पाणी शेतकऱ्यांच्या मागणीनुसार शेतीसाठी सोडलं जाईल, असं आश्वासन सहपालकमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिलं. येरळवाडी मध्यम प्रकल्पाच्या डाव्या कालव्यातील गाळ काढण्याचा शुभारंभ पालकमंत्री श्री खोत यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रांताधिकारी दादासाहेब कांबळे, तहसीलदार प्रियंका पवार, अभियंता योगेश दाभाडे, वडूज पंचायत समितीचे सभापती संदीप मांडवे, खटावचे गटविकास अधिकारी तानाजी लोखंडे, पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अधिकारी बी पी लवटे, जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र गुदगे आदी यावेळी उपस्थित होते.
कालवा बऱ्याच अंशी गाळानं भरलेला होता आणि त्यामुळं पुढील काही गावांना शेतकऱ्यांना पाणी जात नव्हतं. आणि गेल्या अनेक दिवसाची या विभागातल्या शेतकऱ्यांची मागणी होती की हा जर कालवा सुरू झाला तर शेतीच्या पाण्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. आणि या ठिकाणी आढावा बैठकीमध्ये त्या पद्धतीच्या सूचना दिल्या गेल्या. त्या सूचना दिल्यानंतर या विभागाचे प्रांताधिकारी, तहसीलदार असतील, पाटबंधारेचे सर्व अधिकारी यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी यांत्रिकी विभागाकडून मशिनरी घेऊन हा पोट कालवा त्याचं रुंदीकरण आणि खोलीकरण करण्याचा निर्णय घेतला. सगळ्यात महत्त्वाची ही बाब आहे की या ठिकाणी या कालव्याचं इस्टिमेट सर्वसाधारणपणे एक कोटीच्या घरामध्ये जात होतं, परंतु तेलाच्या व्यतिरिक्त, डिझेलच्या व्यतिरिक्त एकही रुपया खर्च न करता, सरकारच्या तिजोरीतनं एकही रुपया न घेता या ठिकाणी या कालव्याचं काम पूर्ण होत आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं मी सगळ्याच अधिकारी प्रशासकीय यंत्रणेला धन्यवाद देईन की या पद्धतीनं जर आपण पुढे आलो तर मग एका बाजूला एस्टिमेट, त्याला मंजुऱ्या आणि तोपर्यंत पावसाळा सुरू होतो आणि ती कामं होत नाहीत. परंतु जास्तीत जास्त जर जनता आणि सरकार असं सहभागातून सुद्धा कामं होऊ शकतील ह्या भूमिकेतून आज खऱ्या अर्थानं या ठिकाणचं हे काम सुरू झालं. या कामाची पाहणी करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो आणि दोन तीन दिवसामध्ये हे काम पूर्ण होईल आणि किमान अठरा किलोमीटरपर्यंत या धरणातून पाणी जाईल. जे कामी पाणी कमी पडेल भविष्यामध्ये पिण्यासाठी राखीव ठेवून आम्ही सोडणार आहोत. आणि जर भविष्यात उन्हाळा वाढला आणि लोकांची मागणी जर वाढली तरी दोन चार दिवसामध्ये उरमोडीचं पाणी या धरणामध्ये कसं सोडता येईल याचंही नियोजन केलं जाईल.
Bureau report, S B N Marathi.